सर्वत्र मुसळधार पाऊस सुरू आहे. मुसळधार पावसामुळे काही ठिकाणी धरण ओव्हरफ्लो होत असताना दिसत आहे. काल रायगडावर अनेक पर्यटक अडकल्याची माहिती मिळाली होती. बचाव कार्याच्या मदतीनं त्यांना बाहेर काढण्यात यश आले. दरम्यान सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओत ओव्हरफ्लो झालेल्या एका धरणात कुत्रा अडकलाय. या कुत्र्याला सुखरूप बाहेर काढण्यासाठी तरुणाने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता धरणात जाण्याचं धाडस केलं आणि कुत्र्याला सुखरूप बाहेर काढलंय. व्हिडिओत दिसल्याप्रमाणे कुत्रा ओव्हरफ्लो झालेल्या धरणाच्या मधोमध अडकलाय. त्याला वाचवण्यासाठी तरुणानं शक्कल लढवत दोरीच्या साहाय्याने कुत्र्याच्या मदतीसाठी धाव घेतलाय. प्रवाह पाण्याचा इतका भीषण आहे की कुणीही सहज पाण्याच्या प्रवाहातून सोबत निघून जाईल, परंतु तरुणाने धाडसी वृत्ती दाखवत कुत्र्याचा बचाव केलाय. हा व्हिडिओ पोलीस अधिकारी सुनील कुडाळकर यांनी त्यांच्या अधिकृत अकाउंटवरून पोस्ट केलाय. धडकी भरवणाऱ्या या व्हिडिओवर आतापर्यंत लाखो व्ह्यूज आल्यात. अनेक प्राणीप्रेमींनी या व्हिडिओवर comment केलाय. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे.